सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लज शहरात शनिवारी शोभा सदाशिव धनवडे या महिलेचा तोंडात बोळा कोंबून अंगावरील दागिने लुटून खून झाल्याची घटना रविवारी उघडकीस आली होती. हा खून दागिने लुटण्याच्या उद्देशाने सुरुवातीला वाटत होता. मात्र आरोपीला शोभा धनवडे यांनी दिलेले उसने पैसे मागितल्याने तसेच घरासाठी त्याने काढलेले कर्ज फेडता येत नसल्याने आरोपीने आपल्या घरात शोभा यांचा गळा दाबून खून करून रविवारी पहाटे 6च्या सुमारास मृतदेह विहिरीत ढकलून दिल्याचे तपासात उघडकीस आले आहे. गडहिंग्लज पोलिसांनी आरोपी गुरुनाथ उर्फ पिंटू भैरू चौगुले, वय 39, राहणार हट्टी बसवाना मंदिराजवळ, या आरोपीला अवघ्या 24 तासाच्या आत शोधून काढले आहे. गडहिंग्लज पोलिसांनी केलेल्या या तातडीच्या कारवाईने गडहिंग्लज आणि पंचक्रोशीतील नागरिकांकडून पोलिसांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल एक गुन्हा दाखल झाला होता, 132/25 BNS 103, 311, 338 प्रमाणे गुन्हा दाखल होता. याची हकीकत अशी आहे की फिर्यादी नामे मारुती सदाशिव धनवडे हे अभिषेक रेसिडेन्सी येथे गडहिंग्लज येथे राहतात. त्यांची आई संध्याकाळी 4 ते 5 वाजता सुमारास नेहमीप्रमाणे वकील जाणार होती. त्यांनी घराला कुलूप लावून गेटला कुलूप लावून बाहेर उभे होती. तेव्हा ते एका इसमान तिला मोटरसायकलवर घेऊन गेले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अशोक आजरी मेटाच्या मार्ग या रस्त्यावर पुढे जाणाऱ्या रस्त्यावरती विहिरीमध्ये त्या महिलेची बॉडी मिळून आली होती. त्या महिलेच्या तोंडामध्ये बोळा घातलेला होता. अशा परिस्थितीत ती बॉडी मिळाली होती. तसेच ती बॉडी आम्ही रेस्क्यू टीम आणि पोलीस स्टेशनच्या अंमलदाराच्या मदतीने बाहेर काढली. त्यामुळे एक पाहिला असता तिच्या गळ्यातील दागिने, कानातील दागिने, सोन्याचे दागिने दिसून आले नाहीत. या अनुषंगाने कालच आपले प्रतिनिधी यांना माहिती देण्यात आली होती. परंतु यामध्ये सदरचा खून हा सोन्याच्या दागिने चोरून नेण्याकरता खून केल्याबाबतच्या प्रसारमाध्यमामध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. या घटनेचं गांभीर्य ओळखून माननीय SP police अधीक्षक कोल्हापूर यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक श्री काटमोडे पाटील, आम्ही स्वतः PI Sinkar, LCBचे PI Ravindra Kalamkar व त्यांचे पथक तसेच चंदगड, आजरा या ठिकाणचे स्टाफ यांनी हजर येऊन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास चालू केला. या गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला आणि गडहिंग्लज पोलीस स्टेशनचे सतीश पाटील गोपनीचे अशी माहिती मिळाली की एक इसम नामे पिंटू उर्फ गुरुनाथ चौगुले, राहणार हट्टी बसनवाना गडहिंग्लज, म्हणजे बड्याच्या हट्टीमधले गाव आहे, या ठिकाणी तो राहणार होता. त्याचं किराणा दुकान ह्या मैताच्या घराच्या समोरच्या बाजूला होतं. तो किराणा दुकानामध्ये असताना त्याने वेळोवेळी उसने पैसे घेतले होते त्यांच्याकडून, मैताकडून. तसेच त्याने घर बांधणेसुद्धा काम काढलेलं होतं. त्यामुळे त्याला 12 लाखाचं कर्ज घेतलेलं होतं. ते दरम्यान किराणा दुकान मालकाने त्याचं दुकान नवीन बांधण्याकरता सुरुवात केली होती. त्यामुळे त्याचं किराणा दुकान काम बंद झालं होतं. त्यामुळे त्याला पैशाची चणचण भासत होती. तसेच मयत व्यक्तीसुद्धा त्याला उसने दिलेले पैसे वारंवार मागत होते. या कारणावरून त्यांनी परवा दिवशी त्याच्या मोटरसायकल मयत महिलेला त्याच्या घरी नेलं. प्रथम घरी नेल्यानंतर त्यांना तिथं मैतान पैशाची मागणी केली असता त्यामध्ये शिवीगाळ झाली. त्याला आरोपीला राग आला, त्यांनी तिचा गळा दोरीने घरामध्ये आवळला आणि ती मयत झाले लक्षात आलं, मृत झाल्यानंतर त्यांनी तोंडामध्ये बोळा घातला आणि त्यांनी ज्या ओमनी गाडीमध्ये आरोपीचीच ओमनी गाडी, आरोपीच्या ओमनी गाडीमध्ये त्यांनी ती बॉडी ठेवली. सकाळी 6 वाजता नेऊन अशोक आजरी यांच्या विहिरीमध्ये नेऊन ती बॉडी टाकलेली होती. मयत ही वेळोवेळी पैसे मागत होती, त्याच्यावर कर्जाचा बोजा होता. या त्रासातून त्यांनी हा खून केलेला होता आणि मयताच्या शरीराला दागिने काढून घेतलेले होते. जी परवा जी बातमी प्रसिद्ध झाली होती की सोन्याच्या दागिने हिसकावून घेऊन महिलेचा खून, अशा प्रकारची ही घटना नसून उधारीचे आणि पैशाची कर्जाचे बोजा डोक्यावर असल्यामुळे सदरचा खून हा आरोपीनं केलेला आहे. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब कोल्हापूर, श्री निकेश काटपडे पाटील अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लजच्या, आम्ही स्वतः अजय शंकर साहेब, LCBचे कळमकर साहेब, गडहिंग्लज पोलीसचे API Sagar Patil, PSI More, PSI Ghatge, WPSI Pawar, तसेच माझ्या कार्यालयाचे PSI Kapse आणि स्टाफ, तसेच API मुला चंदगड पोलीस स्टेशन, LCBचे सागर, API Maskute आणि शेषपुरा यांचे पथक होतं. या सर्वांनी प्रयत्न करून, चिकाटीने प्रयत्न करून, सातत्य ठेवून तपासामध्ये सदरचा गुन्हा हा किचकट गुन्हा 24 तासाच्या आतमध्ये आम्ही उघडकीस आणलेला आहे. यामध्ये आरोपीने वापरलेली मारुती व्हॅन, ओमनी व्हॅन आणि ज्या मोटरसायकल आरोपी मयत महिला घेऊन गेला होता ते सुद्धा आरोपीकडून हस्तगत केलेलं आहे. आरोपी पोलिसांच्या अटकेत आहे. या गुन्ह्यामध्ये उर्वरित जे दागिने जे आहेत आरोपीने चोरी केले होते ते आम्ही आरोपीला कोर्टामध्ये हजर करून PCR घेऊन ते हस्तगत करीत आहोत.
अशा प्रकारे हा खुनाच्या गुन्ह्याची उकल आम्ही 24 तासात.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.